सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान, सप्रेम नमस्कार. 26 जून 2024-25 ही राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती संपूर्ण देशभरामध्ये साजरी होत आहे आणि त्या अनुषंगाने बहुजन संघटक या लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधत आहे. सर्वसामान्य भारतीय नागरिकांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माझ्या जन्मदिवसापेक्षाही छत्रपती शाहू महाराजांची जयंती एखाद्या सणाप्रमाणे, उत्सवाप्रमाणे साजरी केली पाहिजे आणि करायलाच पाहिजे, असा एक प्रकारे आपल्याला आदेशच देतात. त्याची अनेक कारणं आहेत. या देशामध्ये जवळपास हजारो वर्षापासून सामाजिक आणि कुसांस्कृतिक गुलामगिरी आमच्या सर्वसामान्य भारतीयावर होती. मनुस्मृतीच्या माध्यमातून, चार वर्णाच्या माध्यमातून शूद्र आणि अतिशूद्र या शेवटच्या खालच्या वर्गाला या देशामध्ये केवळ आणि केवळ कर्तव्य होते, हक्क अजिबात नव्हते, म्हणजेच आम्ही गुलाम होतो. आणि जेव्हा जवळपास पुष्यमित्र शुंगाच्या नंतर साधारणतः 1500 वर्षापूर्वी या देशामध्ये मनुस्मृतीला पुन्हा उजाळा आला आणि तेव्हापासून या देशामध्ये पुन्हा एकदा कुसांस्कृतिक मनुवाद्यांची गुलामीला या ठिकाणी सुरुवात झाली. मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीनं तथागत भगवान बुद्धांनी आपल्या धम्माचं संशोधन करून स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या संकल्पनेवर आधारित, निसर्ग नियमावर आधारित आपली तत्वप्रणाली त्यांनी निर्माण केली आणि संपूर्ण जगामध्ये, देशातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. कारण या विश्वामध्ये आणि या निसर्गामध्ये जी नैसर्गिक शक्ती आहे, जी नैसर्गिक तत्वप्रणाली आहे, त्याच तत्वप्रणालीनुसार, नियमानुसार स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या चारही संकल्पना या धम्माच्या माध्यमातून अधोरेखित झालेल्या होत्या. आणि त्याचनुसार जेव्हा तथागत भगवान बुद्धांचा धम्माचा जो पारदर्शक आरसा होता, तो आरसा मनुवाद्यांना, सामदाम दंडभेदाच्या कूटनीतीवाल्यांना तो कधीच पचला नाही ना रुचला नाही. आणि त्यामुळं तथागत भगवान बुद्धाच्या धम्माला सुद्धा बदनाम करण्याचं काम या ठिकाणी या मनुवाद्यांनी केलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा यावरती अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला गेला, त्यामध्ये आज जे आपण पाहतो महाबोधी बुद्ध विहार आजही कर्मठ ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. अगदी तोच धागा पकडून जर विचार केला तर तेव्हापासून आतापर्यंत या धम्माला बदनाम करण्याचं काम या कूटनीतीच्या ब्राह्मण या सर्व प्रकारच्या अत्याचाराला शह देण्याचं काम प्रथम सम्राट अशोकांनी केलं, त्यानंतर सम्राट कनिष्कांनी केलं, त्यानंतर सम्राट हर्षवर्धनांनी केलं आणि त्यानंतर पुष्यमित्र शुंगाच्या अतिक्रमणाच्या माध्यमातून पुन्हा आपला धम्म हा लयास गेला. आणि जवळपास 1350 वर्षापर्यंत या देशामध्ये मनुवाद्यांची कुसांस्कृतिक गुलामगिरीने अक्षरशः थयथयाट केलेला होता. या चार वर्णाच्या माध्यमातून हा संपूर्ण देश आणि त्यातल्या त्यात शूद्र आणि अतिशूद्र हा जो वर्ग होता, स्त्रियांचा अतिशूद्र आणि शूद्रांचा अस्पृश्यांचा शूद्र, हे वर्ग तर यांना मानसिक आणि शारीरिक गुलामीच्या व्यतिरिक्त काहीही भेटलेलं नव्हतं. आणि या सामाजिक लोकशाहीच्या माध्यमातून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा, त्यानंतर शेवटच्या काळामध्ये महात्मा फुलेंनी सुद्धा जेव्हा या संपूर्ण सामाजिक गुलामगिरीला नष्ट करण्यासाठी स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या चारही नैसर्गिक मूल्यांना आविष्कारित करण्यासाठी जेव्हा सामाजिक क्रांती केली, सत्य हाची धर्म, सत्य हाची ईश्वर अशी संकल्पना महात्मा फुले यांनी जनमानसात रुजविली आणि सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून शेवटच्या श्वासापर्यंत या सामाजिक समतेसाठी लढा दिला. म्हणजेच सांगायचं तात्पर्य असं की पुष्यमित्र शुंगाच्या नंतर 1350 वर्षाच्या शेवटाला जेव्हा या सामाजिक क्रांतीला चालना मिळाली, सामाजिक सुधारणेला गती मिळाली, त्या गतीच्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराज हे महात्मा फुले यांच्या नंतर महात्मा फुलेंची सत्यशोधक समाजाची क्रांती एक प्रकारे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांनी या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या मूलतत्ववाद्यांना या मूलतत्वांना आविष्कारित आणि अधोरेखित करण्याचं काम केलं. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात लोकशाहीची व्याख्या करताना, पहिला शब्द आहे सामाजिक आणि त्यानंतर आहे आर्थिक. लोकशाहीची व्याख्या करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की सामाजिक आणि आर्थिक लोकशाही ही लोकशाहीचा मूळ पाया आहे. आणि व्याख्या करताना ते म्हणतात सामाजिक आणि आर्थिक समानता आणि यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणणारी परंतु रक्ताचा एकही थेंब न सांडता अशी शाही म्हणजे लोकशाही. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची व्याख्या केलेली आहे. आणि या व्याख्येच्या नुसार जर प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अगोदर आणि महात्मा फुले यांच्या नंतर एक प्रकारे बघा, कुठल्याही सामाजिक तत्वांना, नैसर्गिक तत्वांना जर सत्तेच्या माध्यमातून राजाश्रय जर मिळाला तर त्याला फार मोठं मौल्य प्राप्त होतं. महात्मा फुले यांनी सामाजिक क्रांती केली, समाज सुधारणेची क्रांती केली, परंतु छत्रपती शाहू राजांनी या तत्वांना राजाश्रय मिळवून दिलेला आहे. ज्या पद्धतीनं सम्राट अशोकांनी भगवान बुद्धाच्या धम्माला राजाश्रय दिला, सम्राट कनिष्कांनी तथागतांच्या धम्माला राजाश्रय मिळवून दिला, सम्राट हर्षवर्धनांनी सुद्धा तथागतांच्या धम्माला राजाश्रय मिळवून दिला आणि अगदी त्याच पद्धतीनं छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये त्या धम्माच्या मूल तत्वांना म्हणजे स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीच्या स्थापनेसाठी, आविष्कारितेसाठी या विचारांना राजाश्रय मिळवून दिलेला आहे. कृतीतून त्यांनी सिद्ध केलेलं आहे. त्याचे अनेक उदाहरणं आहेत. उदाहरणं अशी की जेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणाच्या बांधणीला सुरुवात केली, त्यांना म्हणतात आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज. अगदी 100% खरं आहे, कारण त्यांनी जो शूद्र वर्ग आहे, जो खालच्या स्तराचा, मनुस्मृतीच्या नुसार जो खालच्या स्तराचा वर्ग आहे, अशा वर्गाचा आर्थिक आणि सामाजिक दर्जा उंचावण्यासाठी सर्वतोपरी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि त्यासाठी त्यांनी आरक्षणाची तरतूद आपल्या राज्यामध्ये केलेली होती. आणि या आरक्षणाच्या तरतुदीला जेव्हा सुरुवात केली त्यावेळेस पुण्याचं एक शिष्टमंडळ या आरक्षणाला विरोध करण्यासाठी, आपलं म्हणणं मांडण्यासाठी, आपला विरोध करण्यासाठी पुण्याचं शिष्टमंडळ छत्रपती शाहू महाराजांना भेटण्यासाठी कोल्हापूरला गेले आणि त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना दरबारामध्ये त्या शिष्टमंडळाने जेव्हा या आरक्षणाच्या बाबतीत आपल्या राज्यामध्ये शूद्र आणि इतर मागासवर्गीयांना आरक्षणाच्या बाबतीत जेव्हा जाब विचारला, जेव्हा प्रश्न विचारला, त्यावेळेस छत्रपती शाहू राजांनी मौन धारण करून त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपल्या तळघरामध्ये असलेल्या घोड्याच्या तबेल्याकडं त्या ठिकाणी संपूर्ण शिष्टमंडळांना घेऊन गेले. आणि तळघरात गेल्याच्या नंतर त्या घोड्यांचे जे काही तबेल्यामध्ये घोडे होते त्या सर्व घोड्यांना आपल्या नोकराकरवी सांगितलं की हे जे सर्व घोडे आहेत त्या सर्व घोड्यांना मोकळं कर आणि तत्पूर्वी मधोमध त्यांचा संपूर्ण खाण्याचा खुराक टाकून दे. आणि शिष्टमंडळ आणि छत्रपती शाहू महाराज त्या तळघरामधील तबेल्यामध्ये बाजूला उभे राहिले. आणि जेव्हा नोकराने मधोमध त्या घोड्यांचा खुराक टाकला खाण्याचा आणि सगळ्या घोड्यांना मोकळं केलं, त्यावेळेस त्या खाद्यपदार्थावर, त्या खुराकावर घोड्याच्या सगळे घोडे तुटून पडले. असे काही तुटून पडले की त्या अन्नाची सुद्धा, त्या खुराकाची सुद्धा नासाडी होऊ लागली होती. परंतु त्या त्या घोड्यांमध्ये जे काही बलदंड घोडे होते, जे तरुण घोडे होते, त्यांनी आपल्या शक्तीच्या बळावर संपूर्ण त्या अन्नधान्यावर, त्या खुराकावर तुटून पडले. जे म्हातारे घोडे होते, जे लहान घोडे होते, जे कमकुवत घोडे होते, कमजोर घोडे होते, ते मात्र बाजूलाच उभे राहिले. त्यांना काही खायला मिळालं नाही. जे काही सांडलं असेल, जे काही त्यांच्या खाण्याच्या प्रक्रियेमधून जे काही बाहेर फेकल्या गेलं असेल ते त्या ठिकाणी खात होते आणि बाकी तसेच उभे होते. ही जेव्हा प्रक्रिया संपूर्ण शिष्टमंडळानं बघितली तेव्हा त्यांच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळालं आणि काढता पाय घेऊन ते शिष्टमंडळ आल्या मार्गाने निघून गेलं. यामधून संदेश हा दिला होता की जे सशक्त आहेत, जे बलदंड आहेत ते काहीही करू शकतात आणि कमजोर आहेत, जे अशक्त आहेत त्यांच्यावरती अन्याय करू शकतात. हे होऊ नये यासाठीच या राज्यामध्ये छत्रपती शाहू राजांनी आरक्षणाला सुरुवात केली होती. बघा, अशा काळामध्ये त्यांनी आरक्षणाला सुरुवात केली की ज्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पेशवाईच्या राज्याच्या या सर्व प्रकारच्या पेशव्यांच्या आणि मनुवाद्यांच्या आक्रमणापुढं कुठलाही राजा धजत नव्हता, अशा काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी या आरक्षणाला सुरुवात केली. म्हणजेच एक प्रकारे सामाजिक लोकशाहीची स्थापना आणि तिची आविष्कारिता सुरुवात करण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी या राज्यामध्ये केलेलं आहे. ज्या पद्धतीनं सामाजिक लोकशाहीची स्थापना केली, आर्थिक लोकशाहीची स्थापना केली, त्याचंही उदाहरण देतो. जेव्हा गंगाराम कांबळे त्यांच्याकडं एक नोकर होता, असेच महाराज बाहेरगावी गेल्याच्या नंतर त्या संपूर्ण नोकरदारामध्ये हा गंगाराम कांबळे होता आणि गंगाराम कांबळेच्या बरोबर जेवढे काही इतर नोकर होते त्या नोकरांना हा गंगाराम कांबळे मातंग असल्यामुळं त्याच्याविषयी अस्पृश्यतेचा त्यांना त्या ठिकाणी विंटाळ यायचा, बाट व्हायचा, त्यांना स्पर्श करत नव्हते. मग अशा गंगाराम कांबळेला छत्रपती शाहू महाराज सर्व नोकरांपेक्षा जवळच समजत असे. त्यांची प्रामाणिकता, त्यांचा काम करण्याचा जो काही कौशल्य होतं, त्या सगळ्या पद्धतीला छत्रपती शाहू महाराज गंगाराम कांबळे हे त्यांच्या जास्त आवडीचे होते. आणि म्हणून की काय, इतर नोकराच्या नजरेमध्ये या गंगाराम कांबळेंचा तिरस्कार सुरुवात झाला, तिरस्काराला सुरुवात झाली. आणि छत्रपती शाहू महाराज बाहेर दौऱ्यावर गेल्याच्या नंतर या गंगाराम कांबळेला क्षुल्लक कारणास्तव एवढं बेदम इतर नोकरांनी मारलं, एवढं बेदम मारलं की गंभीर अवस्थेमध्ये त्याला सोडून दिलं. आणि मग गंगाराम कांबळे घरी गेले, त्या ठिकाणी नोकरीवर आले नाही. आणि जेव्हा छत्रपती शाहू महाराज बाहेर गावावरून आल्याच्या नंतर पाहतात तर गंगाराम कांबळे नोकर कामावर नाही. विचारपूस केली असता संपूर्ण त्या ठिकाणी त्यांना घडलेला प्रसंग त्यांना समजला आणि मग गंगाराम कांबळेच्या ते घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर चौकशी केली, विचारपूस केली आणि दूरदृष्टीच्या नजरेनं विचार करून त्यांनी गंगाराम कांबळेला सर्वतोपरी बरं होईपर्यंत सर्व व्यवस्था केली आणि संपूर्ण बरं झाल्याच्या नंतर मग त्याने त्याच्यासाठी त्यांनी एका चौकामध्ये हॉटेलची व्यवस्था केली आणि त्या हॉटेल टाकून दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी स्वतः त्या हॉटेलमध्ये छत्रपती शाहू महाराज आणि त्यांच्या सोबतचे संपूर्ण शिष्टमंडळ त्या ठिकाणी ताफा त्यांचा त्या हॉटेलमध्ये दररोज चहा प्यायला जात असत सुरुवातीच्या काळामध्ये. म्हणजे गंगाराम कांबळेंच्या बाबतीत छत्रपती शाहू महाराजांनी जे क्रांतिकारक पाऊल उचलून कृतीतून सिद्ध केलं ते पाऊल म्हणजे सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीचा पाया रोवण्याचं काम केलेलं आहे.
गंगाराम कांबळे म्हणजे एक अस्पृश्यांसाठीचं प्रातिनिधिक स्वरूप समजा, प्रतीक समजा. आणि अशा अस्पृश्य समाजाच्या प्रतिनिधित्वाच्या प्रतिकात्मकतेच्या उदाहरणामधून त्यांनी त्याची सामाजिक, म्हणजे समाजानं किती बहिष्कृत केलेलं असलं तरी त्या ठिकाणी सामाजिक समता स्थापन करण्याचं काम मी करेन हे कृतीतून छत्रपती शाहू महाराजांनी या बाबतीत दाखवून दिलं. त्याच गंगाराम कांबळेला हॉटेल टाकून त्याच्या उपजीविकेचं साधन तयार करून दिलं, म्हणजे आर्थिक समता स्थापन करण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे विचार करा, छत्रपती शाहू महाराजांनी अति दूरदृष्टीपणाने या गंगाराम कांबळे यांच्या उदाहरणामधून या राज्यामध्ये त्यांच्या आणि महाराष्ट्रामध्ये आणि पुढे चालून देशाला आदर्श असलेली सामाजिक आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित करण्याचं उदाहरण म्हणजे छत्रपती शाहू महाराज होत. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की छत्रपती शाहू महाराजांची जयंती एखाद्या सणाप्रमाणे आपण साजरी केली पाहिजे, ती यासाठीच. त्याचप्रमाणे त्या काळामध्ये <coughs> एक वेदोक्त प्रकरण फार गाजलं होतं. म्हणजे जेव्हा नदीवर आंघोळ करण्यासाठी जेव्हा छत्रपती शाहू महाराज आंघोळ करत असताना त्यांचा जो पुरोहित होता तो पुरोहित एक प्रकारे वेदामधले मंत्रपठन न करता आंघोळ करताना एक परंपरा होती. एखादा राजा जर आंघोळ करत असेल, स्नान करत असेल, तर त्या स्नानाच्या वेळेस त्या ब्राह्मणाने, त्या पुरोहिताने मंत्रोच्चार करायचा असतो. ही पारंपरिक पद्धत होती. आणि जेव्हा छत्रपती शाहू महाराज नदीवर आंघोळ करत असताना तो वेदाच्या पुराणातील मंत्र उच्चार न करता धर्मसंस्काराप्रमाणे मंत्राचा उच्चार करून त्या ठिकाणी आंघोळ करताना आपलं मंत्र उच्चार करत होता. आणि हे जेव्हा छत्रपती शाहू महाराजांना समजलं दुसऱ्यांकडून की हा ब्राह्मण, हा पुरोहित वेदामधले मंत्रोच्चार पठण न करता हा धर्मसंस्काराप्रमाणे मंत्रोच्चार करतो आपल्या स्नानाच्या वेळेस, त्यावेळेस जेव्हा त्या पुरोहिताला, ब्राह्मणाला त्यावेळेस जेव्हा जाब विचारला छत्रपती शाहू महाराजांनी, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की शूद्र असलेल्या राजांना वेदातले मंत्रोच्चार चालत नाहीत, म्हणून मी धर्मसंस्काराप्रमाणे आपल्यासाठी मी हे मंत्रोच्चार करत आहे. आणि म्हणून असं म्हटल्याबरोबर छत्रपती शाहू महाराजांना त्याचा राग आला आणि त्यानुसार पुढं वेदोक्त प्रकरण घडलं आणि त्यामध्ये अनेक उलथापालथ झाली आणि त्या ठिकाणी अशा प्रकारे या वेदोक्त प्रकरण फार मोठ्या प्रमाणात गाजलेलं होतं. त्याची दुसरी एक बाजू अशी होती की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांचा राज्याभिषेक करण्यासाठी काशीच्या गागाभटाला आणावं लागलं. महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी त्या ठिकाणी राज्याभिषेक करण्यास नकार दिला होता. काशीच्या गागाभटाच्या भारोभार त्याला सोनं नाणं दिलं आणि त्या पद्धतीनं त्यांनी त्या शिवाजी महाराजांचा त्यांनी राज्याभिषेक केला. आणि त्यालाच कारणीभूत म्हणून का काय त्या ठिकाणी त्या पुरोहिताने असं एक कारण त्या ठिकाणी सांगितलं की जेव्हा एखाद्या राजाला जर मुलबाळ होत नसेल आणि त्या गादीवर जर मुलबाळ नसलेला एखादा दत्तक घेतलेला एखादा बाळ त्या ठिकाणी गादीवर बसलेला असेल आणि तो जर त्या ठिकाणी राजा झालेला असेल तर त्याच्यासाठी वेदामधले मंत्रोच्चार पठण करण्याची गरज नाही, तर धर्मसंस्काराप्रमाणे करण्याची गरज असते. आणि छत्रपती शाहू महाराज हे एक दत्तक आलेले होते, त्यामुळं त्यांना वेदामधील मंत्रोच्चार करण्याची गरज नाही अशी भावना त्या ठिकाणी त्या पुरोहिताची झाली आणि त्याने त्या पद्धतीने स्पष्टीकरण दिलं. परंतु महाराजांना हे स्पष्टीकरण रुचलं नाही आणि त्यांनी त्या पद्धतीनं पुढे चालून आपल्या परीनं त्या ठिकाणी तो प्रकरण निकाली काढलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की या देशामधील जी सत्ता आहे, मग ते राजेशाही असेल, हुकुमशाही असेल, आताच्या लोकशाहीतील राजकारणी असतील, म्हणजेच लोकांच्या वरती राज्य करण्याची जे जे सत्तेचे प्रकार आहेत आणि त्या त्या प्रकारामध्ये जे जे सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांवरती अंकुश बनविण्यासाठी किंवा त्या सत्ताधाऱ्यांच्या जोडीनं आपली सामदाम दंडभेदाची कूटनीती आणि कुसांस्कृतिक गुलामी कशी राजावर आणि सत्ताधाऱ्यावर आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जनतेवर कशी लादता येईल या पद्धतीनं प्रयत्न करणारी ही बाहेरून आलेल्या आर्यांची ही कूटनीतीची जमात म्हणजे ब्राह्मणांची जमात. आणि म्हणूनच या सामाजिक समतेमध्ये, सामाजिक आणि आर्थिक समतेमध्ये या ब्राह्मणांनी, या कूटनीतीच्या कुसंस्कृतिक आक्रमणकर्त्यांनी या देशामध्ये आणि राज्यामध्ये आजपर्यंत समाजामध्ये समानता स्थापन करण्यासाठी विरोध केलेला आहे. ज्या पद्धतीनं आज आपण पाहतो, आमच्या राज्यामध्ये एक प्रकारे कूटनीतिक सरकार आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांचा संपूर्ण कार्यकाळ पहा, तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत. पहिले 4.5 वर्ष, दुसरे 1.5 दिवस आणि आज आतापर्यंत. पण या सर्व सर्व कार्यकाळामध्ये नैतिकता कुठेच दिसत नाही.
खोटं बोलण्याचं षडयंत्र त्या ठिकाणी असतंच. निवडणूक प्रचारामध्ये जे काही जाहीरनाम्यामध्ये घोषणा केलेल्या आहेत त्याला खोटं बोलण्यासाठी त्यांना काही वेगळं सांगता येत नाही, वेगळं सांगण्याची गरज वाटत नाही. सपशेल खोटं बोलत असतात. संपूर्ण त्यांच्या प्रक्रियेमध्ये संपूर्ण खोटं बोलण्याचीच, म्हणजे ही जी मानसिकता आहे, ही जी प्रक्रिया आहे, ही सत्तेवर बसण्यासाठी सर्व काही त्या ठिकाणी आलबेल असतं, अशा पद्धतीचं या ठिकाणी या राज्यामध्ये घडत आहे. ज्या राज्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणाच्या माध्यमातून सामाजिक समतेची सुरुवात केली, त्याच महाराष्ट्रामध्ये आज आमचा महाराष्ट्र कुठे चाललेला आहे याचा विचार आम्ही कधी करणार आहोत. आणि म्हणून 26 जून 1874 ला छत्रपती शाहू महाराजांचा जन्म झाला आणि त्यांचा संपूर्ण कार्यकाळ जो आहे तो कार्यकाळ सर्वात महत्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी 1922च्या 20 मार्च 1922च्या कोल्हापूरमधील मानगाव परिषदेमध्ये अस्पृश्य महारांची परिषद भरवलेली होती, अस्पृश्य परिषद भरवलेली होती आणि त्या परिषदेचे छत्रपती शाहू महाराज अध्यक्ष होते आणि प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि त्या मानगावच्या परिषदेमध्ये बोलताना अध्यक्षाच्या माध्यमातून बोलत असताना शाहू महाराज जनतेला सांगतात, समोरच्या परिषदेत बसलेल्या संपूर्ण अस्पृश्यांना सांगतात की आता मी तुमच्या वरल्या, माझ्या वरल्या तुमच्या विषयीच्या जबाबदारीतून मी आज मोकळा होत आहे, कारण तुमच्यासाठी तुम्हाला धावून येणारा तुमच्यासाठी एक मोठा नेता आज तुम्हाला मिळालेला आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने तुम्हाला मिळालेला आहे. आणि म्हणून एक प्रकारे मी जबाबदारी मुक्त झालेलो आहे अशा पद्धतीनं जेव्हा छत्रपती शाहू महाराज म्हणतात तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराजांचा जिव्हाळ्याचं प्रेम त्या ठिकाणी अभिव्यक्त होतं. आणि योगायोगाने मी जेव्हा संविधान रॅली काढली 2 वेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आणि योगायोगाने ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि छत्रपती शाहू महाराजांनी ज्या ठिकाणी उभं राहून या परिषदेमध्ये उपस्थिती लावली होती त्याच ठिकाणी मी स्वतः तिथं नतमस्तक होऊन उभं राहून त्या ठिकाणी संविधानाच्या जागृतीचं महत्व तेथील माणगावच्या संविधाननिष्ठ प्रेमींना मी त्या ठिकाणी पटवून दिलं. त्यामुळे मी फार धन्य झालो होतो. आजही मला जो जर क्षण आठवला तर मला स्वतःला त्या ठिकाणी गहिवरून आल्याशिवाय राहत नाही.
आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांच्या या परिषदेच्या या त्यांच्या वक्तव्यामुळं आज आमचा समाज, डॉक्टर बाबासाहेबांचा समाज, आज डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधान क्रांतीमुळे आज आम्ही त्या ठिकाणी एक प्रकारे स्वाभिमानाने सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीचे फळं आम्हाला मिळाली, म्हणून आम्ही आज स्वाभिमानाने या ठिकाणी जगतो आहोत. आणि त्याचप्रमाणे संविधानाच्या माध्यमातून जागृत होऊन आम्ही आमच्या महामानवाचा, आमच्या बापाचा, आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा संविधान जागृतीचा या ठिकाणी तन मन धनाने समर्पित होऊन आम्ही कार्य करत आहोत आणि करत राहू जोपर्यंत जसं ज्या पद्धतीनं तथागत भगवान बुद्धाच्या काळापासून ते आजपर्यंत या देशामध्ये जे काही सामदाम दंडभेदाच्या कूटनीतीची कुसंस्कृतिक गुलामगिरी जोपर्यंत आहे तोपर्यंत हिला शह देण्याचं काम आम्ही आंबेडकर अनुयायी म्हणून, बाबासाहेबांची लेकर म्हणून संघर्ष करत राहू, शेवटपर्यंत करत राहू आणि येणाऱ्या पुढच्या पिढीला, आमच्या भावी पिढीला आम्ही त्याची जाणीव करून दिल्याशिवाय राहणार नाही की जोपर्यंत तुम्ही सुद्धा या शक्तीच्या विरोधामध्ये जागृती केली पाहिजे. आणि त्यासाठी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि छत्रपती शाहू महाराजांचा आदर्श आम्हाला घेतला पाहिजे. पुन्हा शेवटी एक सांगतो की ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की छत्रपती शाहू महाराजांची जयंती सणाप्रमाणे, उत्सवाप्रमाणे साजरी करावी आणि तशीच आपण केली पाहिजे. आणि त्याच दिवशी एक प्रकारे सामाजिक आणि आर्थिक समता दिन म्हणून आपण साजरा केला पाहिजे की जेणेकरून त्या ठिकाणी आम्हाला एक ऊर्जा मिळेल. आज आम्ही कुठल्याही महापुरुषांची जयंती किंवा स्मृती दिन आम्ही जेव्हा साजरी करतो त्यावेळेस उद्देश एकच असला पाहिजे की त्या महापुरुषांनी त्यांच्या जीवन कालावधीमध्ये जे जे कार्य केलेले आहे, जे जे क्रांत्या केलेल्या आहेत, त्या जर अर्धवट राहिल्या असतील तर त्या आम्ही पूर्ण करण्याचा हा दृढ संकल्प केला पाहिजे. त्या जर पूर्ण झालेल्या असतील तर त्याचा प्रचार आणि प्रसार शेवटच्या नागरिकापर्यंत केला पाहिजे आणि त्याचा दृढ संकल्प आम्ही आचरणातून सिद्ध केला पाहिजे. अशा पद्धतीसाठीच या महापुरुषांच्या जयंत्या आणि स्मृतिदिन साजरा करायचा असतो, अभिवादन करायचं असते. यासाठीच आम्ही संपूर्ण भारतातील सर्वसामान्य भारतीय नागरिक या संविधान जागृतीच्या माध्यमातून आम्ही छत्रपती शाहू राजांना या त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही अभिवादन करू आणि त्यांच्या राहिलेल्या सर्व प्रकारच्या सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीच्या पुनर्बांधणीसाठी पुन्हा आम्ही डोळ्यात तेल घालून जागृत होऊन त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असा दृढ संकल्प आपण करूया आणि छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करून या ठिकाणी थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय.